हाय, तर स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू व्लॉगमध्ये. तर बघा, आम्ही सकाळी 5, 5:30ला उठलोय.
कोण आहे?
मी असं बनवते हो आणि टाकते हो. कोण नाही इथं. बघा, माझे पप्पा आहेत ते. तर इकडं आम्ही आता बघा उठले 5:30ला आणि सगळं काम घेतले. बघा, मी सगळं काम केले सकाळी उठून. हे बघा, मी आमचं घर पण सारवले नाही का, ते शेणाने सारवतात. तुम्हाला सगळं दाखवते मी काय काय काम केलं आज माझ्या घरात. बघा, पहिली गोष्ट मी काय केलं, हे सगळं शेणाने सारून घेतलेलं आहे. इकडे आमची चूल आहे बघा आमची इकडे, पण मी ह्याच्यावर नाही करत स्वयंपाक. हे बघा, इकडं असं सारवलं सगळं शेणाने फर्स्ट टाइम. इकडं सगळं आमच्या इकडं पाणी आलेलं ना, तर पाणी भरलं बघा इकडे. आमच्या इथे इकडे नळ आहे. आणि हे बघा, सगळं बाहेर सडा वगैरे टाकून घेतला. हे बघा, इकडं माझे लेकरं झोपलेत बघा फॅन लावून मस्त इकडं. आणि सगळं सारून वगैरे घेतलं. माझ्या बहिणीनं भांडे घासले, <laughs> इकडे भांडे घासले. काय ठेवू?
त्या खुरपाची आहे.
हां, आणि बघा एवढे सारे कपडे. आम्ही काल कपडेच नाही धुतलेले, लग्नाला गेलेलो म्हणून. आणि आता फर्स्ट आम्ही आता इथं स्वयंपाक करते, पण आम्हाला चूलच पेटत नाही. हे बघा, तर हे चूल आहे ना, ह्यांनी फुकायची असते. कोणाकोणाला माहिती आहे? हे बघा, असं फुकतात. जाळच नाही लागत माहितीये का? किती वेळ झालं माझ्या बहिणीनं पेटवली, मला येतच नाही. पेटला बघा, पेटला पेटला इकडे. आता मी काय केलं, इकडे राईस ठेवलाय शिजायला. आणि आता माझ्या पप्पांनी इकडे असं भाजीची तयारी चालू आहे बघा. कालवण करायचं ह्याचं, काय बोलतात, वांग्याची भाजी. इकडे बघा भाजी, आमच्या इकडे भाजीपाला पण आलेला आहे. पप्पा, थोडंसं खावा मग भाकर.
थांब का, तेवढं नको.
तर माझ्या पप्पांनी चहा बाहेरच पिलो का? तर आमचे पप्पा बस स्टॉपला जाऊन चहा आमच्या इथं पितात. इकडे आम्ही पाणी आणून ठेवले. आता मी इथं करत आहे कालवणची तयारी. हे बघा, वांगे कापले तिकडे. तर आम्ही बघा सगळं थोडं थोडं आणले, आम्ही सगळे तिकडं राहतो ना. तर बघा इकडं, हे बघा, इकडे थोडं थोडं सामान घेऊन आले, आम्हाला खायला लागेल तेवढं. तर माझी आई नाही आली, तर थोडंसं पर्सनल प्रॉब्लेम झाल्यामुळे माझे भाऊ ते आलेले नाही. मी, माझी दोन बहीण. आणि हे बघा, इकडं कलिंगड पण आलेले गोडे गावाकडचं. तर चला, असे आमची मस्त मस्त बघा आमचं घर आहे इकडं.
हे सगळं हाय ना, ते माझं वालं करा करा आंघोळ, फ्रेश वाटते.
वाळ्याच्या आंघोळ करायचं म्हणा. गौरीला त्यांना लागेल ना.
राहते सुकान की तोपर्यंत करा तुम्ही आंघोळ. तर इकडे बघा असे कपडे सुकवतात गावाला, हे बघा. तर चला मी मस्त अशी भाजी करून घेते. तिकडं चूल पण पेटल्यानंतर खूप गरम होतं इकडे. चला मी स्वयंपाक करते. काय झालेलं आहे इकडे गावाला बघा, असं ठेवतात, मी तसं केलेलं आहे नाही का, असं आर काढून त्याच्यावर ठेवतात. तर इकडे बघा माझा राईस झालेला आहे. तर मी आता इकडं करते कालवण. बघा शेंगदाणे भाजते, इकडं कढई नसती. तर हे बघा आता इथं मस्त आहे बघा कसं आणले छोटं छोटं. इकडं आहे मिरची पावडर, शेंगदाणे. आणि इकडं बघा नाही का हे तेलच नाही भेटलं वाटतं माझ्या पप्पांना, असं तेल भेटलेलं आहे कीर्ती गोल्ड. सामान असं काय आमच्याकडं नाही आहे, असं थोडं थोडंच आहे. आणि बघा मी इथं हे घेतलं ना, एक विसरत आहे. तर मी आता बघा अशी मस्त मस्त भाजी करते. तर बघा आमच्या इकडे आहे ना स्पेशल मसाला कुठला टाकतात नाही का, एवढीच टेस्टी भाजी होती ना, तुम्हाला काय सांगू. हे बघा हे घरकुल मसाला नाही का, एवढी छान भाजी होती ना ह्याची, तुम्हाला काय सांगू. दुसऱ्या कुठल्या मसाल्याची गरज, लाल मिरची पावडर आणि हेच टाकायचं, मस्त भाजी होते. तर चला मी भाजी करते, चुलीवरची भाजी दाखवते तुम्हाला. नाही दाखवू नाही शकत, मला फोन पकडून नाही येणार, झाल्यावर दाखवते. तर बघा एवढं रडवत रडवत मला स्वयंपाक करायला लागतोय, मला एवढं डोळ्यात पाणी येते, तुम्हाला काय सांगू, दूर चाललंय माझ्या डोळ्यात. आई गं, मी माझ्या नवऱ्याला एवढं त्रास काढून गॅसवर स्वयंपाक बघितले ना ब्लॉग, मला ओरडणारे, कारण मी गॅसवर पण आहे ना एवढं कटकट कटकट करून स्वयंपाक करून देते ना, मला लय गरम होतं. तर बघा मी आता असं वाटते, वाटून स्वयंपाक मिक्सरला पण वाटून मला पुण्याला कंटाळा येतो स्वयंपाक करायचा. माझे मिस्टर मला आता लय ओरडणार आहेत, तिकडे गेला म्हणतात आता इथं कर गप. तर असं करायला लागतं बघा. तर बघा मी इकडे कसं दिसते स्वयंपाक करताना नक्की कमेंटमध्ये सांगा. लय धूर चाललाय डोळे. तर बघा माझे डोळे लाल लाल व्हायला लागलेत आता. आणि चूल काय पेटत नाही बघा. मी कांदा किती वेळ झालं परतायला ठेवलाय, तर होतच नाहीये, रेड रेड होतच नाहीये. तर असं अशी माझी कहाणी. पण लय मज्जा वाटते बाहेर गावाला आहे ना. तर उद्या आमच्या इकडे नाही का देवीचा कार्यक्रम आहे, बकरं वगैरेचं आहे ना, ते मला असं पाप नाही बघू वाटत बाबा, का बरं खातेत बरं, पण ते पहिल्यापासून प्रथा आहे ना, तर त्याचं आहे. तर मी चला बघा चूल थोडी थोडी पेटत आहे.
<clears throat> भात झालाय फक्त आता. मुलं उठले ना पोहे करून देणार आणि 2-3 भाकरी. माझी बहीण आणि पप्पा. माझा आज उपवास आहे. तर बघा <clears throat> कसा पसारा घेऊन बसले मी, दाखवते. बघा इकडं गावाला कसलं भारी वाटते, तुम्हाला काय सांगू, एवढं भारी फील होते ना. तिकडं आमचं किचन वटा आहे, तो बेड, छोटी खाट असं. इकडं आमचे ते 2 रूम आहेत बघा असे. इकडं असं एक दोन तिथून कंपाऊंड आहे असं. आणि मी तर मस्त बसून लय भारी फील होते माहिती आहे का. गावकड गाव गाव असतं बरं का. हे बघा असं इकडे तर असं मस्त. आणि आम्ही रात्री आहे ना बघा इकडं आमच्या इथं दारात एवढा उजेड पडतोय. हे 2 खाट टाकले असे मस्त आणि झोपून दिलो. माझी मुली आत फॅन खालून झोपले आणि ते बाज आहे ना त्याच्यावर माझे पप्पा झोपले. एवढं भारी झोप आली ना. तर चला हे बघा आता झालंय रेट. तर मी भाजी करते पट, तुम्हाला दाखवते माझी भाजी झाल्यावर. चला हे बघा ही आहे माझी चुलती. मला तर काही चुलीवर नाही होत होतं म्हणून मी बसवले बघा. आता माझे केस बघा ते.
ई माय बस ग.
<laughs> माझी फ्रेंड जास्त आहे हा चुलतीपेक्षा. तर मग म्हटलं तुम्ही करा भाकरी, मग बघा त्या करता. ती ती माझी वाली आहे ना ती बघा अशी झाली. आणि माझ्या चुलतीची बघा कसली मोठी, बापरे. हे बघा कसं येतं त्यांना, मला नाही जमत, माझी तुटलेली. त्या बघा अशा मस्त बनवताय. आणि आम्ही बघा इकडं बघत बसले. हे बघा इकडे माझ्या बहिणीची मुलगी एक आहे, इकडं माझी बघत बसली आहे. कसं बघा चुलीवर. या भाऊ पप्पा गेले बाहेर. तर चला करतील आता माझ्या आंटी भाकरी. काय रे सगळे गेलात का रे वर? <laughs> ब्लॉग बनवत होते. थांब, हे कुठली देऊ?
मोठी दीदी होती ती.
ही दिगना झाली.
एकदम हा दे.
धर. तर हे बघा हे आमचं लेकरं व्हायचं बॉल गेलाय वरी. अरे काटे घुसतील रे पायात. लेकर बाई लय घट्ट असतात रे बाबा. त्या बघा त्यांचा बॉल गेलाय वर, कसं काढायला कुठे गेले? पिल्या काटा घुसून पायात. <laughs> तर बघा आंघोळ वगैरे झालेली आहे. तर एवढा कंटाळा आला बघा असलं गरमीमुळं, एवढं ऊन आहे गावाला काय सांगू. तर मग म्हटलं आता थोडासा आराम करावं घरामध्ये. तर लेकर नुसतं करता, माझ्या लेकराला भूक लागली. गावाकडचं त्यांना जेवणच नाही आवडायला. तर बघा जेवते. बघा माझा अवतार कसा झालाय, घाम खूप गरम होते गावी, बापरे. तर हे बघा इकडे माझी मुलगी जेवतीये. चला मी आता थोडं झोपणार आहे तिकडे मस्त. तर चला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब, लाईक खूप गरम होत आहे तर करा. चला बाय.